मी कुंभमेळा मंत्री आहे, जलसंपदा मंत्री आहे. दोन्ही कामांची जबाबदारी माझ्याकडे आहे. तसेच आपत्ती व्यवस्थापनाची जबाबदारीसुद्धा माझ्याकडेच आहे, असे गिरीश महाजन म्हणाले. पालकमंत्री अजून जाहीर झालेला आहे. ते जेव्हा येईल तेव्हा ते सुद्धा काम त्यावेळेला सुरू होईल. नाशिकला पालकमंत्री म्हणून आम्हाला नियुक्त केलं होतं, मात्र त्यावर आता स्टे आला आहे. मुख्यमंत्री परवा नाशिकला म्हणाले की लवकरात लवकर आम्ही जाहीर करू. जे व्हायचं ते लवकरात होईल, मी होईल असं मी म्हणत नाहीये. कुंभमेळा आहे म्हणून मी जर त्या ठिकाणी पालकमंत्री असलो तर अधिक गती त्या ठिकाणी देता येईल, असे गिरीश महाजन जळगाव येथे म्हणाले.
गाव हे सुंदर होऊ शकतं, अधिक सक्षम होऊ शकतं असं मी म्हणालो.
नाशिकचं कुंभमेळ्याचं आपण जबाबदारी घेतली आहे, पालकमंत्री म्हणूनच ते कार्य सुरू केलंय का?
नाही, मी कुंभमेळा मंत्री आहे, जलसंपदा मंत्री आहे, दोन्ही कार्य माझ्या कामाची जबाबदारी माझ्याकडे आहे. त्याचबरोबर डिझास्टर मॅनेजमेंट, आपत्ती व्यवस्थापनाची खात्याची जबाबदारी माझ्याकडे आहे. अजून पालकमंत्री जाहीर झालेला नाही याची कल्पना आपल्याला आहे. ते ज्या वेळेला होईल ते काम सुरू होईल. पण आता मला असं वाटतं की सध्या पालकमंत्री म्हणून नाशिकला आणि रायगडला कुणाची म्हणजे आम्हाला नियुक्त केलं होतं, पण आम्हाला त्यात स्टे आलेला आहे.
आपल्या भाषणामध्ये आपण बोललो की मी एक दिवसाचा पालकमंत्री हा नाशिकचा होतो, पण ते थांबलेलं आहे. कधीपर्यंत पूर्ण होईल असं वाटतं आपल्याला? कारण की आपल्या आता बैठका चालू.
लवकरात लवकर मुख्यमंत्री महोदय परवा नाशिकला म्हणाले की लवकरात लवकर आम्ही जाहीर करू, म्हणून मी तेच सांगतो की लवकरात लवकर होईल. जे काय जे व्हायचं असेल ते,
आपणच पालकमंत्री असणार.
जे काय व्हायचं असेल ते लवकरात लवकर होईल.
भाऊ,
मी होईल असं म्हणलो नाही.
आपली इच्छा आहे पालकमंत्री?
नाही नाही, आता सध्या कुंभमेळा आहे, 2 वर्षांनी खूप मोठी जबाबदारी आहे, चॅलेंज आहे. आणि म्हणून मी म्हटलं की मी जर 2-2.5 वर्षासाठी पालकमंत्री, मी जर तिथे पालकमंत्री असलो तर अधिक सगळ्या कामाला गती देण्यासाठी ते उपयुक्त ठरेल, एवढंच माझं म्हणणं होतं. कारण गेल्या वेळी सुद्धा मी मंत्री सुद्धा होतो, कुंभमेळा मंत्री होतो आणि पालकमंत्री होतो, आणि म्हणून कॉर्डिनेशन चांगलं होऊ शकतं, एवढंच माझं.
हो, जळगाव जिल्ह्यात बघायला गेलं तर साधारण अंमळनेर तालुक्यामध्ये मोठा शिक्षणाचा घोळ झालेला आहे. साधारण त्या ठिकाणी 19 कोटी रुपयाचा घोळ असल्याचं बिलं निघाले जातात आहे. कागदावर असल्याच्या या संस्था अनेक आहे, मात्र प्रशासन कुठेतरी या ठिकाणी कारवाई करताना वाटत नाही आहे. शिक्षण अधिकारी.
नाही, मागच्या काळामध्ये काही ठिकाणी निश्चित हा घोळ झालेला आहे, ते सगळं उघडही झालेलं आहे. आणि आता राज्यभर सगळ्या चौकशीचे आदेश कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांनी तसे आदेश दिलेले आहेत, संबंधित खात्याला आदेश दिलेले आहेत, त्याची चौकशी सुरू आहे. मला वाटतं चौकशी अंतिम किती घोळ आहे, केवढा मोठा आहे, किती कोटी रुपयाचा आहे ते समोर येईल. पण निश्चित या बाबतीमध्ये अतिशय सखोल चौकशी करण्याचे आदेश, कडक आदेश मुख्यमंत्री महोदयांनी दिलेले आहेत.
हो, आज आपण अनेक वाहनांचं उद्घाटन केलं आहे, मात्र जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक यांना देखील वाहनं उपलब्ध नाही. विशेष करून बघायला गेलं जळगाव जिल्ह्यात 3 मंत्री आहे आणि एक केंद्रीय मंत्री, मात्र वाहनाची खूप मोठी अडचण येते. पण कायद्याचा नियम आहे 9 लाखाच्या आसपासचे वाहनं घेण्यात यावं, पण महागाई वाढली आहे.
तर शासकीय नियम आहे. निश्चित आम्ही मुख्यमंत्री महोदयांना सांगू की आता 8-9 लाखामध्ये असं सगळं काही वाहन येत नाही. आज खूप पळावं लागतं, स्पर्धा आहे, कामं चांगली झाली पाहिजे, अपेक्षा आपल्या अधिकाऱ्यांकडून त्या ठिकाणी आहे, त्यामुळे त्यांनाही चांगली वाहनं मिळाली पाहिजेत आणि त्या संदर्भामध्ये एअर कंडिशनची वाहनं त्यांना मिळालीच पाहिजेत.
पूर्वीचे खूप नियम आहेत जुने, तर मला असं वाटतं की ते थोडे बदलवून त्या संदर्भामध्ये दुरुस्ती होण्याची गरज आहे.
उद्या नरेंद्र मोदी साहेब हे जे आहे हे नागपूरला येतात आहे. नागपूरला एक दिवसीय त्यांचा कार्यक्रम माधवबागमध्ये आयोजन आहे. आपण देखील उपस्थित राहणार आहे.
नाही, आम्ही कुठे जाणार नाही त्या ठिकाणी, अपेक्षित नाही आहे. त्या ठिकाणचे स्थानिक तिथे सगळे नेते, त्या परिसरातले सगळे नेते असतील, आमदार असतील, मंत्री असतील, सर्व असतील.